मित्रांनो, आपण आपल्या आयुष्यात जे काही काम करतो ते योग्य असो किंवा अयोग्य, त्याचा परिणाम आपल्या जीवनावर कधी ना कधीतरी होतोच. आपल्या कर्माचा जो परिणाम आपल्या जीवनात होतो त्यालाच आपण कर्माचे फळ म्हणतो. तुम्ही अनेकदा ऐकले असेल की अचानक एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात काहीतरी खूप चांगलं घडलं किंवा खूप वाईट घडले आणि जेव्हा आपण त्या चांगल्या किंवा वाईट गोष्ट होण्याचे कारण विचारतो तेव्हा लोक म्हणतात की हे सर्व त्या व्यक्तीच्या कर्माचं फळ आहे. जर एखाद्या व्यक्तीबरोबर काही चांगलं घडलं असेल तर त्याने हे कधीतरी कोणासाठी काही ना काही चांगलं केलं असेल आणि जर एखाद्याबरोबर काही वाईट घडलं असेल तर त्यानेही कधीतरी कोणासोबत काही ना काही वाईट केलं असेल. कर्माच्या फळापासून कोणताही माणूस कधीच सुटू शकत नाही. आज नाही तर उद्या आपल्या कर्माचे फळ आपल्याला मिळतेच. आता या गोष्टीत किती सत्य आहे हे आपण एका कथेच्या माध्यमातून समजून घेऊया. एका राज्याचा एक राजा होता. तो महान धर्मात्मा, न्यायप्रिय, परमेश्वराचा भक्त होता. त्याने एकदा आपल्या राज्यात एका देवाचे मंदिर बांधलं होतं आणि एका पंडिताला त्याचा पुजारी म्हणून नियुक्त केले. हा पंडित महान सदाचारी, धर्मात्मा आणि संतोषी होता. तो कधीही राजाकडे काहीही याचना करत नसे. राजा त्याच्या स्वभावावर खूप प्रसन्न होता. त्या पंडिताने राजाच्या मंदिरात पूजा करत एकवीस वर्ष घालवली. त्याने कधीही राजाला कोणताही प्रश्न विचारला नाही. काही काळानंतर राजाच्या घरी एका मुलाने जन्म घेतला. राजाने त्याला महान विद्वान बनवण्याचा विचार करून त्याला शिक्षण देण्यासाठी मोठमोठे राजगुरू राजमहालात बोलवत असे. राजकुमार आता एकवीस वर्षाचा तरुण झाला होता. आता राजाने आपल्या मुलाचे लग्न करण्याचे ठरवले आणि त्याने एका सुंदर राजकन्येशी आपल्या मुलाचे लग्न लावून दिले. लग्नानंतर ते राजमहालात राहू लागले. राजकुमार आणि राजकन्या आता दोघेही आनंदात होते. पण एक रात्र राजकन्याला झोप येत नव्हती. ती महालात इकडे तिकडे फिरू लागली. जेव्हा ती आपल्या पतीच्या पलंगाजवळ आली तेव्हा तिने पाहिले की हिऱ्याने मढवलेली एक तलवार तेथे ठेवलेली होती. राजकन्येने ती तलवार पाहण्यासाठी ती म्यानातून बाहेर काढली. ती तीक्ष्ण धार असलेली आणि विजेसारखा प्रकाश असलेली तलवार पाहून ती घाबरली. घाबरून ती तलवार तिच्या हातून सुटली आणि राजकुमाराच्या गळ्यावर पडली. राजकुमाराचे शिर कापले गेले आणि तिथेच त्याचा मृत्यू झाला. राजकन्या आपल्या पतीच्या मृत्यूने खूप शोक करू लागली. ती खूप रडली आणि दुःखी मनाने देवाकडे प्रार्थना करू लागली, हे परमेश्वरा, माझ्याकडून हे पाप कसं झालं? माझ्याच हातून माझ्या पतीचा मृत्यू झाला, पण मी हे सत्य कोणालाही सांगू शकत नाही आणि यावर कोणाचा विश्वास पण बसणार नाही. सकाळी जेव्हा पुजारी विहिरीवर स्नान करण्यासाठी आला तेव्हा राजकन्या त्याला पाहून जोरजोरात रडू लागली आणि म्हणाली, माझ्या पतीला कोणीतरी मारून गेले. एवढ्यात सगळे लोक जमा झाले आणि राजा तिथे आला. त्याने विचारलं, माझ्या मुलाला कोणी मारलं? राजकन्या म्हणाली, मी कोणाला ओळखत नाही, पण मी त्याला आपल्या मंदिरात जाताना पाहिलं. ताबडतोब राजा आणि सगळे लोक मंदिरात गेले.
तेथे त्याने पंडिताला पूजा करताना पाहिलं आणि त्याला अटक केली. राजा म्हणाला, तू राजकुमारला का मारलं? पंडित म्हणाला, मी राजकुमारला नाही मारले. मी तर कधीच राजमहालात गेलो नाही आणि याला देव साक्ष आहे. महाराज, न बघता एखाद्यावर आरोप करणं हे योग्य नाही. पण पंडिताची कुठलीच गोष्ट कोणीही ऐकायला तयार नव्हते. कोणी काय म्हणत होतं तर कोणी काही. राजाच्या मनात वारंवार विचार येत होता की पंडित निर्दोष आहे. पण अनेकाच्या सांगण्यावरून राजा पंडिताला म्हणाला, मी तुला प्राणदंड देणार नाही, पण ज्या हाताने तू माझ्या मुलाला तलवारीने मारला आहेस तुझ्या त्या हाताला कापण्याचा आदेश मी देतो. असं म्हणून राजाने त्याचा हात कापण्याचा आदेश दिला. त्यामुळे पंडिताला खूप यातना झाल्या. काही दिवस तो दुःखी राहिला आणि राजाला अधर्मी मानू लागला. त्यानंतर तो राज्य सोडून निघून गेला. तो एखाद्या विद्वान ज्योतिषाला शोधत होता, ज्याला तो विचारू शकेल की त्याचा हात कापण्यामागचे काय कारण आहे. कोणीतरी त्याला सांगितलं की इथून काही दूर असलेल्या एका गावात एक विद्वान ज्योतिषी राहतो. मग तो पंडित त्या ज्योतिषाच्या घरी पोचला. ज्योतिषाने विचारलं, पंडितजी, तुमची काय समस्या आहे? पंडिताने त्याला सर्व हकीकत सांगितली आणि विचारलं, अधर्मी पापी राजाने माझ्या निरपराध हाताला का कापलं? मला त्या पापाचे दंड मिळाले जे मी केलेच नाही. तेव्हा ज्योतिषाने सांगितलं, राजाने तुमचा हात कापला नाही, तुमच्या कर्मानेच तुमचा हात कापला आहे. पंडिताने विचारले, कसं? ज्योतिष महाराजाने सांगितलं, पूर्वजन्मी तुम्ही एक तपस्वी होता आणि राजकन्या एक गाय होती आणि राजकुमार एक कसाई होता. तो कसाई जेव्हा गायीला मारायला आला तेव्हा गाय जीव वाचवण्यासाठी तपस्वीच्या समोरून जंगलात पळाले. कसाईने तपस्वीकडे येऊन विचारलं की इथं गाय आली होती का? तपस्वीने शपथ घेतली होती की तो खोटं बोलणार नाही, म्हणून ज्या दिशेने गाय गेली होती त्या दिशेने तपस्वीने हाताचा इशारा केला. कसाईने गायीला मारले आणि नदीच्या काठावर घेऊन गेला. तितक्यात जंगलातून एक सिंह आला आणि गायीला आणि कसाईला दोघांना खाऊन टाकले. त्यांची हाडे गंगा नदीत वाहून गेली. गंगा नदीच्या प्रतापामुळे कसाईला राजकुमाराचं आणि गायीला राजकन्याचा जन्म मिळाला. पूर्वजन्माच्या त्या कर्मामुळे ते दोघे एका रात्रीसाठी एकत्र आले, कारण कसाईने गायीला एका कोयत्याने मारले होते. त्यामुळे राजकन्याच्या हातून अचानक तलवार पडून राजकुमाराचं शिर कापलं गेलं आणि तो मरून गेला. अशा प्रकारे कर्माने त्यांचे फळ त्यांना दिले आणि निवृत्त झाले. ज्योतिषी म्हणाले, पंडितजी, तुम्ही जो हाताचा इशारा करून रूपकर्म केले होते त्या पापकर्मामुळे तुमचा हात कापला गेला आहे. यामध्ये तुमचाच दोष आहे, कुणा दुसऱ्याचा नाही. हे मान्य करून सुखपूर्वक जगा. कर्मफळ चुकत नाही. जर आपण हे karma siddhant मान्य केलं आणि जाणलं तर आपण दुःखी होणार नाही. आपल्या मनाची समानता ठेवण्यात यशस्वी होऊ. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आजची कथा आवडली असेल. तर भेटूया अशाच एका नवीन कथेसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद.